खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांच्या वतीने शहरातील विविध परिसरात नागरिकांना छत्र्यांचे वाटप. खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे हे शहरामध्ये अनेक समाजोपयोगी कामे करताना दिसून येत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, राजकीय व विविध क्षेत्रात त्यांचा समावेश दिसून येत असून शहरातील सर्व परिसरामध्ये नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी त्यांची मेहनत दिसून येत आहे. सध्या पावसाळा महिना सुरू असल्याने कुलदीपकभाई यांनी विविध भागामध्ये पाणी साचले असलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी करत त्या ठिकाणी उपाययोजना केल्या असल्याचे पाहण्यास मिळाले. विविध परिसरामध्ये नागरिकांना त्यांनी मदत केली आहे. अशाच पद्धतीने नागरिकांचे कामे करत असताना त्यांनी खोपोलीत विविध ठिकाणी नागरिकांना छत्र्यांचे वाटप केले आहे. शाळकरी मुलांना शाळा सुरू झाल्या असून मुलांना शाळेत सोडण्यासाठी पालकांना जावे लागत असल्याने तसेच कामगारांना कामावर जाण्यासाठी पावसात छत्रीची गरज भासत असल्याचे कुलदीपकभाई शेंडे यांनी गरजू लोकांना छत्र्यांचे वाटप केले असून पावसापासून छत्री रूपात मिळालेली मदत यामुळे नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांचे आभार मानले आहे.